ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी पुत्रदा एकादशी तिथी कोणती, पुत्रदा एकादशी 9 जानेवारी की 10 जानेवारी, पौष पुत्रदा एकादशी योग्य तारीख जाणून घेऊयात. एकादशीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हा दिवस पूर्णपणे भगवान विष्णूंना समर्पित आहे. या शुभ मुहूर्तावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. विष्णू पुराणात एकादशी व्रताचा महिमा सांगितला आहे. हे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते, तसेच इच्छित परिणाम प्राप्त होतो. त्याचबरोबर पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत केल्यास पुत्रप्राप्ती होते. मात्र तिथी गणनेमुळे एकादशीच्या तिथीबाबतीत नेहमीच संभ्रम असतो. पौष पुत्रदा एकादशीची अचूक तारीख आणि शुभ वेळ कोणती ते आपण पाहूयात. एकादशी व्रत प्रत्येक महिन्याच्या कृष्ण दशमी तिथीच्या दुसऱ्या दिवशी किंवा द्वादशी तिथीच्या एक दिवस आधी पाळले जाते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 9 जानेवारी रोजी दुपारी 12:22 सुरू होऊन सूर्योदयाच्या तिथीनुसार 10 जानेवारी ही पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी आहे. त्यासाठी 10 जानेवारी रोजी पौष पुत्रदा एकादशी साजरी केली जाणार आहे. मात्र स्थानिक कॅलेंडरमध्ये बदल होऊ शकतात. यासाठी प्रत्येक प्रसंगी एकादशी तिथी पडूनही दुसऱ्या दिवशी साजरी केली जाते. 10 जानेवारीला पौष पुत्रदा एकादशीचा उपवास साधकांना करता येईल. त्याचवेळी एकादशी 11 जानेवारी रोजी सकाळी 7:15 ते 8:21 दरम्यान केली जाऊ शकते. 10 जानेवारी रोजी भक्तांनी विधीनुसार जगाचा रक्षक भगवान विष्णूंची पूजा करावी. त्याचवेळी 11 जानेवारी रोजी स्नान, ध्यान, पूजा आणि दान केल्यानंतर उपवास सोडला जाऊ शकतो. पौष पुत्रदा एकादशीला शुभ आणि शुक्ल योगांसह अनेक शुभ योग तयार होत आहेत. या योगांमध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आराधना केल्याने साधकाला अपेक्षित फळ मिळते, जीवनात आनंदही येईल. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. तरी पुत्रदा एकादशीची कथा ही आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड आहे, तरी तेही पाहावे. राधे राधे.